स्नेहल, आता सफाई झाली. हा कचरा कुठे टाकायचा?
तो तिथं डस्टबिन रस्त्याला टाकू.
स्नेहल, इथं तर दोन डस्टबिन आहेत. आपण कोणत्या डस्टबिनमध्ये कचरा टाकायचा?
तू त्या डस्टबिनमध्ये टाक, मी ह्या डस्टबिनमध्ये टाक.
अगं थांबा, तुम्ही हे काय करताय? तुम्ही खालच्या पाट्या वाचल्या नाहीत का?
नाही ग.
नाही ग.
अगं, हा ओला कचरा आहे आणि हा सुका कचरा आहे. तू ओला कचरा सुक्या डस्टबिनमध्ये टाकती आणि तू सुका कचरा ओल्या डस्टबिनमध्ये टाकती. त्याच्यामुळे ज्या आपल्याकडे नगरपालिकेची गाडी येते त्यांना खूप त्रास होतो. त्यांना हा ओला कचरा आणि सुका कचरा आपल्या हाताने वेगवेगळा करावा लागतो. त्यामुळे आता सरकारने नवीन नियम काढला आहे की ओला कचरा आणि सुका कचरा एकत्र घेणार नाही. त्यामुळे आपण ओला कचरा ओल्या कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये आणि सुका कचरा सुक्या कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. तुम्हाला हे तरी माहीत आहे का की ओल्या कचऱ्यामध्ये आणि सुक्या कचऱ्यामध्ये काय येतं?
नाही ग.
काय येतं ग?
अगं, ओल्या कचऱ्यामध्ये भाजीपाल्यांची देठे, फळांची साल किंवा जो कुजणारा पाला असतो ना, तो सगळा ओल्या कचऱ्यामध्ये येतो. आणि सुक्या कचऱ्यामध्ये कागद, परत प्लास्टिक, पेन आपला असतो ना, त्याचे टोपण, रिफिल, ते सगळे सुक्या कचऱ्यामध्ये येते. आता तुम्हाला कळलं ना की ओल्या कचऱ्यामध्ये आणि सुक्या कचऱ्यामध्ये काय येतं?
हो.
हो.
सॉरी सायली, आम्ही डस्टबिनवर काय लिहिलेलं ते वाचलं नाही. तिथून पुढे आम्ही सुका कचरा व ओला कचरा वेगवेगळा करू.
आमच्यामुळे इतरांना काही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
बरं, कचरा.
ओला कचरा सुका कचरा वेगळा करो घडोघडी, ओला कचरा सुका कचरा वेगळा करो घडोघडी, हीच आहे खरी स्वच्छता व संपन्नतेची पायघडी.
स्वच्छता व संपन्नतेची पायरी.